Tennis Volleyball Federation of India व कर्नाटक टेनिस व्हॉलीबॉल असोसिएशन यांच्या वतीने बावीस ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बंगलोर येथे श्री कांतीरावा स्टेडियम येथे चोवीसाव्या राष्ट्रीय टेनिस व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धा संपन्न झाली. महाराष्ट्र राज्य संघाला महिला व मिश्र दुहेरीत सुवर्णपदक तर पुरुष गटात रौप्य पदक पटकावले. पुरुष गटात महाराष्ट्र राज्य संघाने तेलंगणा, दिल्ली, कर्नाटक संघास साखळी सामन्यात बाद करून ओडिशासोबत उपांत्य फेरीत सामन्यात दोन झिरोने विजय प्राप्त करत उपांत्य सामन्यात केरळ संघासोबत झालेल्या चुरशीच्या सामन्यात महाराष्ट्र संघाने दोन एकने विजय प्राप्त करून अंतिम फेरीत प्रवेश केला. अंतिम सामना गुजरात विरुद्ध अतिशय चुरशीचा व रोमहर्षक झाला. या सामन्यात महाराष्ट्र संघाला दोन एक सेटमध्ये पराभव पत्करावा लागला. महाराष्ट्र संघास रौप्य पदकवर समाधान मानावे लागले. या संघात निलेश माळवे कर्णधार, नि निनाद रहाटे, विश्वजित खांडेकर, चंद्रशेखर ताटे, विजय केंद्र, पठाण सोहेब खान या खेळाडूंचा सहभाग होता. या संघास प्रशिक्षक सतीश नावाडे यांचे लाभले. महिला गटात महाराष्ट्र संघाने दादर नगर हवेली, हिमाचल प्रदेश संघास साखळी फेरीत बाद करत उपांत्यपूर्व फेरीत केरळ संघासोबत अतिशय रोमांचक सामन्यात महाराष्ट्र संघाने दोन एकने विजय प्राप्त करत उपांत्य फेरीत प्रवेश करत यजमान कर्नाटक संघासोबत दोन झिरो सेट जिंकून अंतिम सामन्यात बलाढ्य अशा गुजरात संघासोबत रोमहर्षक चुरशीच्या लढतीत महाराष्ट्र संघाने दोन एक सेटमध्ये जिंकून सुवर्णपदक पटकावले. महाराष्ट्राच्या विजयी संघात कर्णधार निकिता थावरे, नि अक्षरा पवार, सोमेश्वर टाक, श्रेया उपाशे आणि वनश्री कदम यांनी सहभागी होत्या. या संघास प्रशिक्षक सोनपसारे राजकुमार यांचे लाभले.